सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक 2 BHK फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, 7744955955, 8805618308.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जाफ्राबाद तालुक्यातील नांदखेडा गावात माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांना मराठा आंदोलकांनी अडवलंय. रावसाहेब दानवे यांनी आरक्षणावर आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी मराठा आंदोलकांकडून जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच मिशन, मराठा आरक्षण. एकच मिशन, मराठा आरक्षण. छत्रपती शिवाजी महाराज की जय.